कामटवाडे गावासमोरील अमरधाम रस्त्यावर एका अल्पवयीन मुलाचा तीन ते चार जणांच्या टोळक्याने डोक्यात दगड व फरशी टाकून खून केल्याची घटना सोमवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास घडली आहे. मार्च महिन्यात गंगापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत संत कबीरनगर येथे झालेल्या खुनाचा बदला घेतल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. करण उमेश चौरे हा अल्पवयीन तरुण गेल्या आठवड्याभरापूर्वीच खुनाच्या गुन्ह्यातून बाल सुधारगृहातून सुटून आला होता. स्वतःच्या जीवाला धोका असल्याबाबत करण याने आई वडिलांना सूचित करून तो दोन दिवसांपूर्वीच कामटवाडे येथे त्याच्या मित्राकडे वास्तव्यास आला होता. सोमवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास तो कामटवाडे गावासमोरील स्मशानभूमीकडे रस्त्याने जात असताना त्या ठिकाणी पाळत ठेवून असलेल्या तीन ते चार जणांच्या टोळक्याने त्याच्यावर हल्ला चढवला. त्यावेळी रस्त्याच्या बाजूला असलेल्या दगड व फरशी टोळक्याने करणच्या डोक्यात टाकल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. दरम्यान घटनेची माहिती समजताच उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत, सहाय्यक आयुक्त अंबड विभाग शेखर देशमुख, अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हंडे, चिंचोळा पोलीस चौकीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे, गुन्हे शाखा युनिट टूचे सहाय्यक निरीक्षक हेमंत तोडकर यांच्यासह पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. करणचा खून नेमका कशामुळे झाला याचा पोलीस शोध घेत आहे. मारेकऱ्यांच्या शोधासाठी अंबड पोलीस ठाणे व गुन्हे शाखेचे पथक तयार करण्यात आले आहे. तुषार ढेपले, ATAL News, Navin Nashik.